देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
महाराष्ट्राला खोटं बोलणार नाही. खोटं बोललो तर पवारांची अवलाद सांगणार नाही. कुणी कधी काही म्हणा, चौदाला एकट्या नरेंद्र मोदींच्याकडे बघून कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत भाजप सत्तेवर आलाय. मोदींच्या करिश्मामुळे आला. जर आज देशामध्ये त्यांच्याशिवाय पर्याय नसेल तर आपण त्यांना पाठिंबा द्यायला काय हरकत आहे? त्यांना सांगतो की आता आम्हाला अनेक बैठकामध्ये या सगळ्या पहिल्या रांगेतल्यांना विचारा, आमच्या वरिष्ठांनी सांगितलं दोन हजार चोवीस मध्ये देखील मोदी साहेबच येणार. सांगितलं की नाही? मी खोटं नाही बोलणार बाबांनो. मला काय मिळवायचं खोटं बोलून? खूप काही तुम्ही प्रेम दिलं, खूप काही चार चार वेळेला का पाच.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.